सगळ्या देशामध्ये सुरू आहे आणि ही निवडणूक जी आहे ती निवडणूक प्रतिष्ठेची करण्याची भूमिका नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सची आहे. दुसऱ्या बाजूला जी इंडियाच्या नावाने चाललेली आघाडी आहे ती सुद्धा उलट सुलट अशा पद्धतीची चर्चा करत आहे आणि आरोप करायला काही हरकत नाही आहे, परंतु बिनबुडाचे आरोप करण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीकडून होत आहे. एक तर जे आत्मे असतात ते आत्मे सगळीकडे भटकत असतात आणि नरेंद्र मोदीजी हे गुजरातचे असले, हे सध्या दिल्लीला राहत असले तरी त्यांचा आत्मा हा देशभरामध्ये भटकतो फिरतो आहे. आणि नरेंद्र मोदी हे गुजरात सोडून इथं सारखे येत आहेत असा आरोप आहे. तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. लोकशाही धोक्यात आलेली आहे असं म्हणणाऱ्यांना माझा प्रश्न आहे, जर लोकशाही धोक्यात आली असती तर मोदीजी मतं मागण्यासाठी आले असते का? आणि या देशाचं संविधानाप्रमाणे देश चालणार आहे. कुणी कितीही जरी बात्या मारल्या तरी सुद्धा संविधानाप्रमाणेच देशाला चालावं लागेल. आपली वैचारिक भूमिका वेगवेगळी असू शकेल, देश म्हटला की भारतीय संविधानाची भूमिका, गीता आहे, कुराण आहे, बायबल आहे, त्रिपिटक आहे, अशा अनेक धर्माचे धर्मग्रंथ आहेत. त्याचा आदर प्रत्येकाने आपापल्या धर्माप्रमाणे करायला संविधानाने पूर्ण परवानगी दिलेली आहे. पण देश म्हटला की संविधान हे आपल्या समोर असलंच पाहिजे आणि या देशामध्ये त्यालाच राहण्याचा अधिकार आहे ज्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मान्य आहे. ज्यांना मान्य नसेल त्यांना आमचा आम्ही त्यांना जसं इंग्रजांना महात्मा गांधींनी चलेगावचा नारा दिला होता, नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जाऊचा नारा दिला होता आणि त्यानंतर स्वातंत्र्याची मुवमेंट फार ऍक्टिव्ह झाली होती आणि इंग्रजांना या ठिकाणी काम करणं अत्यंत अवघड झालं होतं. तर तशा पद्धतीनं ज्या ज्यांना संविधान मान्य नाही त्यांना सुद्धा चले जाओ अशा पद्धतीची आमची भूमिका राहणार आहे. त्यामुळे समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ नये. एक तर मी आतापर्यंत जवळजवळ सोळा ते सतरा राज्याचा दौरा करून मी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये ही माननीय नरेंद्र मोदींच्या सभा, इतर सभा मी करतो आहे आणि देशभरातलं जे वातावरण आहे, नॉर्थ ईस्ट मधलं वातावरण हे एनडीएच्या बाजूने आहे.
नॉर्थ इंडियाचं जे वातावरण आहे ते एन डी एच्या बाजूनं आहे आणि साऊथ इंडियाचे जे वातावरण आहे, तामिळनाडूमध्ये मोदींच्या लाख लाख दीड दीड लाखाच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे तामिळनाडूमध्ये काही जागा निवडून येण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू, टी डी पी आणि बी जे पीचा अलायन्स आहे, त्याही ठिकाणी चांगल्या जागा निवडून येण्याची शक्यता आहे. तेलंगणामध्ये मागच्या वेळेला चार जागा बी जे पीच्या होत्या, त्या पुढे सात आठ जागा होण्याची शक्यता आहे. आणि कर्नाटकमध्ये तर ज्या सव्वीस जागा आहे त्यापैकी वीस ते बावीस जागा तेवीस जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींचा जो चारशे पारचा नारा आहे तो पूर्णत्वाला जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य राहणार आहे. आमची आमचा प्रयत्न आहे की चारशे पर्यंत जागा आमच्या चारशे पेक्षा जास्त आल्या पाहिजे, तर त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. देशभरातल्या त्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि S C S T O B C समाजाला आणि सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका सातत्यानं मांडली जात आहे. आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये चाळीस पेक्षा जास्त जागा आमच्या निवडून येतील. अठ्ठेचाळीस जागापैकी चाळीस पेक्षा जास्त जागा आमच्या नक्की निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की जे आरोप आहे ते आरोप आपण तथ्यहीन आरोप करू नये. आणि जर या ठिकाणी मोदी नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे, भटकत आहे आत्मा असं संजय राऊत म्हणतात, संजय राऊत यांना फक्त आरोप करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी ठेवलेलं आहे, म्हणजे काय आरोप करायचे. तर अशा पद्धतीचं मला असं वाटतं की एकतर एकनाथ शिंदे जे होते आहेत, एकनाथ शिंदे हे स्वतःहून इकडे आलेले आहेत. ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले होते त्यावेळेला उद्धवजींनी बराचसा प्रयत्न केला होता आणि त्यांना तुम्ही मुख्यमंत्री व्हा अशा पद्धतीची ऑफरही दिली होती, अशा पद्धतीची माहिती आहे. पण एवढ्या उशिरा ऑफर देऊन उपयोग आहे? ज्या वेळेला उद्धव ठाकरे बनले त्याच वेळेला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं. तर ती मनामध्ये खंत त्यांच्या मनामध्ये होती आणि उद्धव ठाकरे आदरणीय रश्मी ताई यांच्या मनामध्ये हे होतं की आधी त्याला मुख्यमंत्री करायचं, आधी त्याला मंत्री करायचं, राजकारणात आणायचं, ऍक्टिव्ह करायचं, इथपर्यंत ठीक आहे.
पण महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ खंडोबा, महाराष्ट्राच्या विकासाचा खेळ खंडोबा करण्यासाठी आपण एकदम अचानक म्हणजे आदित्यबद्दल आपल्याला आदर आहे, तो अजून छोटा आहे, तसा ऍक्टिव्हली काम करतो आहे आणि खोक्याशिवाय तो दुसरं बोलत नाही आहे. म्हणजे प्रत्येक त्याच्या आरोपामध्ये खोके हा शब्द आहे. म्हणजे जे रोजच म्हणतायत खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे डोके, त्यामुळं रोज खोक्याशिवाय त्यांना काही दुसरं दिसत नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, आरोप करा, लोकशाहीमध्ये कोणाचं कोण बंद करू शकत नाही. पण नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, कारण आम्हाला करायचं आहे महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये खात्मा. आम्हाला महाविकास आघाडीचा चॅलेंज आम्हाला द्यायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुण्याच्या ज्या चार जागा आहेत त्या पुणे जिल्ह्यामधल्या चारही जागा निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मुंबईमधल्या ज्या सहा जागा आहेत त्या सहाच्या सहा निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. आमच्या अमित शहांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्याही बऱ्याचशा सभा होत आहेत, माझ्याही काही सभा होत आहेत. त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स अत्यंत चांगला आहे आणि आम्हाला विकास विकासाच्या दिशेनं देशाला घेऊन जायचं आहे, म्हणून आम्ही सगळ्या मतदारांना आवाहन करतो आहोत. आणि संविधान धोक्यात आहे हा आरोप बिनबुडाचा आरोप आहे, अत्यंत चुकीचा आरोप आहे. नरेंद्र मोदी यांनी अनेक वेळेला संविधान हे अजिबात बदललं जाणार नाही, संविधानाबद्दल मला आदर आहे ही भूमिका मांडलेली आहे. बीजेपीच्या आणि इतर अनेक नेत्यांनी ही भूमिका मांडलेली आहे की आरक्षणाला आमचा विरोध नाही आणि संविधान आम्हा सगळ्यांना मान्यच आहे, तरी सुद्धा संविधान बदलणार आहेत एवढाच अट्टहास सातत्यानं होतो आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. आणि मी त्या सरकार, माझं बौद्ध समाजाला नम्र निवेदन आहे, आव्हान आहे की समाज तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होत आहे. मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं सरकार तुमच्या विरोधामध्ये नाही. ज्या योजना आम्ही राबवलेल्या आहेत त्या योजनांचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे. त्यामुळं विशिष्ट अशा जातीच्या धर्माच्या लोकांनाच फायदा मिळावा ही भूमिका माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारची नाही. त्यामुळं आपण सर्वांनी, मुस्लिमांनीही आमच्या एनडीएला पाठिंबा द्यावा. दलितांनी सुद्धा चांगल्या संख्येनं पाठिंबा देतच आहेतच. ठिकठिकाणी आर पी आयचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि बौद्ध समाजाची, आंबेडकरी समाजाची, दलित समाजाची मॅक्झिमम मतं जी आहेत ती आमच्या एनडीएला मिळतील आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चांगलं प्रचंड यश मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि त्यासाठीच मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे.
आठवले आठवले साहेब, आपण अ, नांदेडमध्ये सांगितलं की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा अ, पं- पंतप्रधान झाले तर ते थापा मारणार नाही.
नाही, मी काय असं बोललेलो नाही. आता मी असं काय कधी बोलू शकत नाही. कुणी जरी वर्तमानपत्रामध्ये कुणी असं छापलं तर असं काय मग मोदीजी थापा मारणार असं कसं काय म्हणणार? मोदीजी असं मोदीजी जी भूमिका मांडताय ती भूमिका योग्य मांडतायत आणि ते माझ्या तोंडामध्ये घातलेला शब्द आहे. मी असं कधीही चुकून अशी भूमिका मांडत नाही आहे, त्यामुळं ते मी असं बोललेलो नाही.
चारसो पारचा नारा देत असताना तुम्ही असं म्हणताय की कोणत्याही जात आणि धर्म असं स्पेसिफिकली मोदींचं राजकारण नाहीये, असं तुम्ही उल्लेख केला. पण ज्यावेळी चारसो पारचा नारा भाजप देते त्यावेळी किती अल्पसंख्याकांना तिकीट वाटलं जातंय?
नाही, तिकीट वाटलं जातं का काँग्रेसने काय अल्पसंख्याकांना तिकीट दिलेली नाही आहेत म्हणजे मा नाही नाही ठीक आहे.
नाही, भाजपचं.
नाही, मला दिलं नाही तरी मी त्यांच्यासोबत आहे. म्हणजे मला जरी तिकीट दिलंही नाही तरी माझी राज्यसभा असल्यामुळं आणि मी जी जागा मागत होतो शिर्डीची, त्या ठिकाणी थोडी टेक्निकल अडचण होती की तिथे आपले सदाशिव लोखंडे तिथले सिटिंग खासदार होते आणि तशी एखादी सीट बदलायला हरकत नव्हती. माझ्यासाठी एखादी सीट माझ्यासाठी बदलायला हरकत नव्हती. एकतर आर पी आयला एक तरी जागा दोन मिळावी ती आमची अपेक्षा होती, पण महायुतीच्या नेत्यांनी प्रयत्न केला असता तर ती जागा तर सुटली असती, पण ती जागा मला तर सुटली नाही. तरी माझ्या देशभरातल्या कार्यकर्त्यांमध्ये तेच होतं की देश विकासाच्या गतीनं पुढे जातो आहे आणि अशा वेळेला नरेंद्र मोदींची साथ आपण सोडणं अयोग्य आहे. जरी जागा मिळाली नाही तरी आपली राज्यसभा सव्वीस पर्यंत आहे, नंतर राज्यसभा आपल्याला मिळेल आणि त्यामुळे असा काहीतरी निर्णय बदलणं हे अशा परिस्थितीमध्ये योग्य नव्हतं. आणि मी प्रामाणिकपणानं महायुतीसोबत आणि एन डी ए सोबत आहे. नरेंद्र मोदींच्या बरोबर वैचारिक भूमिका घेऊन मी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्यामुळं काय थोडी नाराजी असते इकडे तिकडे असली तरी दोन पावलं कधी मागे यायचं आणि दोन पावलं कधी पुढे जायची याची मला चांगली कल्पना आहे. त्यामुळं मी आणि माझ्याकडून सगळ्यांनी शिकावं, म्हणजे हे तर महायुतीवाले सुद्धा आपापसामध्ये भांडत राहिले आतापर्यंत, ही जागा आम्हाला द्या, ती जागा आम्हालाच द्या. आता मी भांडत राहिलो नाही कारण मला टेक्निकल अडचण माहिती होती आणि म्हणून मी ॲडजस्टमेंट केली. पण ठीक आहे, जरी जागा मिळाली नाही तरी मी महायुतीसोबत आहे. नरेंद्र मोदींनी बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत, बाबासाहेबांचे अनेक स्मारक पूर्ण केलेले आहेत, संविधानाला मजबूत करण्याची त्यांची भूमिका आहे आणि त्यामुळं मी त्यांच्यासोबत आहे.
तुम्ही प्रामाणिकपणे
आठवले साहेब, आता आरपीआयचा शर्त पाठिंबा असं म्हणायचं का?
नाही, माझा बिनशर्त पाठिंबा नाही आहे. माझा जसा मनसेचा पाठिंबा बिनशर्त पाठिंबा आहे, माझा पाठिंबा शर्तीवर पाठिंबा
आपण मनसेला तुमच्यासोबत
नाही, मनसेला घेण्यामध्ये
आहे.
अरे थांब ना पूर्ण.
नाही नाही माझा बिनशर्त पाठिंबा नाही आहे. रिपब्लिकन पक्षाला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बोलणी तर झाली आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद राज्यामध्ये देण्याचे त्यांनी मान्य केले ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला. त्यानंतर एक आठ दहा जागा विधानसभेला देण्याच्या संबंधामधली चर्चा झालेली आहे. एक दोन महामंडळाची चेअरमन पद, त्यानंतर चाळीस पन्नास तरी महामंडळाचे सदस्य आहेत, जिल्हा कमिटी आहेत, म्हणजे असं सगळं त्यांनी मान्य केलेलं आहे. डीपीडीसी वरती आपले लोक प्रत्येक ठिकाणी घेतले जातील हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत, फक्त जागा मिळाली नाही हे हा विषय एक आहे. तरीही आपली राज्यसभा कंटिन्यू करण्यात येईल आणि आपल्याला केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं मी त्यांच्यासोबत आहे, म्हणजे माझा बिनशर्त पाठिंबा नाही.
प्रकाश आंबेडकरचा किती फरक पडणार?
दोन हजार चौदा पासून आपण प्रत्येक वेळेस
हा
प्रकाश आंबेडकर किती फरक पडणार निर्णय?
नाही, प्रकाश आंबेडकरांमुळे आम्हाला काय फरक पडणार नाही, त्यांना फरक पडेल. पण प्रकाश आंबेडकर हे आमचे समाजातले ज्येष्ठ नेते, अभ्यासू नेते आहेत, राजकीय त्यांचा चांगला अभ्यास आहे आणि कधी काय करायचं हे त्यांना चांगलं माहिती आहे, कोणाला पाठिंबा द्यायचा कोणाला पाठिंबा द्यायचा नाही. त्यामुळं त्यांचा त्यांनी स्वबळावर काही उमेदवार उभे केलेले आहेत, पण त्यांना फारसं यश मिळेल असं वाटत नाही.
प्रकाश
अकोल्यामधून श्री
आपण
आंबेडकर
मुंडे होतील का?
दरवेळेस प्रत्येक निवडणुकीला दोन दोन पावलं मागे येत आहेत.
प्रकाश आंबेडकर जर
दोन हजार चौदा पासून सहा पावलं मागे आलाय. तिथे फक्त आठवले साहेबच मंत्री होत आहेत, बाकीचे ते आहेत ना, ते मागच्या मागे जायची तयारीत आहेत असं वाटतं का तुम्हाला?
असं काय नाही, माझा एकही कार्यकर्ता कुठे तर जाणार नाही आणि कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे. सत्तेत आल्यानंतर काय आम्हाला इतर डेप्युटी मेयरपद या ठिकाणी मिळालेलं आहे, इथं आमचे पाच सहा सहा सात नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी सत्तेचा सहभाग मिळालेला आहे. त्यामुळं कार्यकर्ते मला सोडून अजिबात जाण्याचा विषय येत नाही आहे. त्यामुळं मला माझं मंत्रिपद जरी असलं तर ते मंत्रिपद माझं कार्यकर्त्यांचं आहे, समाजाचं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना माहीत आहे की त्या ठिकाणी सध्या माझ्याशिवाय दुसरं कोणी बनू शकत नाही आणि ज्यावेळेला संधी मिळेल त्यावेळेला तर दुसऱ्यांची दुसऱ्यांना संधी आपण देऊ. आणि महाराष्ट्रामध्ये आपण चार पाच जणांना आपण मंत्री केलेला आहे, महापौर केलेला आहे, उपमहापौर केलेला आहे, नगराध्यक्ष केलेला आहे.
जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सहा सात एम एल सी पदे आपल्याला मिळालेली आहेत पूर्वी, त्यामुळं काहीच मिळालं नाही असं नाही. आणि प्रत्येक वेळेला मी मागे पावलं टाकतोय असं अजिबात नाही. पहिल्यांदाच जागा पण मागितली होती, आता याच्या अगोदर काही जागा जागा पण मागितली नव्हती. दोनशे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मी राज्यसभेत आलो आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझी राज्यसभा असल्यामुळं आम्ही काही आग्रह काही केला नव्हता. पण यावेळेला माझी इच्छा होती की आपण, अनेक लोक म्हणत होते आपण लोकसभेत आलं पाहिजे, म्हणून शिर्डीमध्ये एकदा मी हरलो होतो, त्यामुळं शिर्डीसाठी मी प्रयत्न काय केला, पण काय या ठिकाणी अडचणीमुळे ती जागा मिळाली नाही.
तुम्ही म्हणताय प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर जर जागा लढवत आहेत,
तुम्ही भाजप सोबत आता आता भाजपसोबत तुम्ही प्रामाणिक होता इतके वर्ष,
हम्म
एक एक जरा गोंधळ व्हायला लागला.
थांब ना.
भाजपसोबत तुम्ही इतके वर्ष प्रामाणिक आहात, युतीमध्ये आहात, पण तिकडं महादेव जानकर आहेत, त्यांनी मध्यंतरी अ, महायुतीच्या विरोधात भूमिका घेतलेली होती, शरद पवारांना ते जाऊन भेटले होते, त्यानंतर त्यांना लागलीच परभणीची जागा दिली, त्यांचं त्यांच्या पक्षाच्या याच्यावरती जागा दिली, तुम्हाला का दिली जात नाही?
हा हा नाही, ही गोष्ट खरी आहे. नाही, ही गोष्ट खरी आहे की ते शरद पवारांना जाऊन भेटले त्यामुळे त्यांना ती जागा मिळाली आणि मी शरद पवारांना भेटलो नाही म्हणून मला जागा मिळाली नाही. त्यामुळं ही गोष्ट खरी आहे की मी काय माझी भूमिका ही बदलण्याची अजिबात नव्हती आणि त्यामुळं माझ्याबद्दल संशय कल्लोळ नको, माझ्याबद्दल कोणाच्या मनामध्ये संशय नको की मी त्यांना जाऊन भेटलेलो आहे. त्यामुळं मी भेटलो नव्हतो, गोष्ट खरी आहे. पण ही टेक्निकल अडचण मात्र माझ्या लक्षात आल्यामुळं मी दोन पावलं मागे घेतलेली आहेत. एकनाथ शिंदे यांचा आग्रह होता की सदाशिव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहे, त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला शिर्डीमध्ये नक्की आपण उभं करू. आणि ती एक थोडी अडचण होती. देवेंद्रजींनी सांगितलं की आम्ही प्रयत्न केले पण थोडी त्यामध्ये अडचण आली, त्यामुळं ठीक आहे. हा काय हा काय तुमचं काय
विधानसभेला भेटणार का शरद पवार?
हा, माझा प्रश्न असा आहे मुळात की तुम्ही म्हणताय की प्रकाश आंबेडकरांनी जे आता उमेदवार दिलेत त्याचा तिकडे फरक पडेल, म्हणजे सॉरी त्याचा तिकडे म्हणजे महाविकास आघाडीवर त्याचा फरक पडेल.
विधानसभेला भेटणार का?
म्हणजे महाविकास आघाडीवरती फरक पडणार असेल तर अल्टिमेटली फायदा महायुतीला होतो. मग प्रकाश आंबेडकर हे तुमच्याच युतीचे एक्सटेंडेड पार्ट आहे असं म्हणायचं का?
नाही, फायदा कुणाला होतोय मला माहीत नाही आहे, पण त्यांचं नुकसान होतंय हे मी सांगितलं, म्हणजे त्यांचं नुकसान होऊ शकेल. विरोधी मतांमध्ये जी फाटाफूट आहे ती फाटाफूट त्या निमित्तानं होऊ शकेल आणि फायदा का कुणाला होईल ते आपण निकाल आल्यावर कळेल आपल्याला फायदा कोणाला होतोय ते. पण ठीक आहे, प्रकाश आंबेडकरांचं जी भूमिका नेहमीची स्वबळावर लढण्याची असते आणि ती त्यांची भूमिका त्यांनी उठवलेली आहे. त्यामुळं आणि त्यांनी महाविकास आघाडीचा प्रस्ताव दिला होता, त्यांनी त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही, त्यामुळं ते स्वबळावर लढत आहेत. त्यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी तयार असल्यास त्यांनी सांगितलं होतं, पण त्यांच्याकडूनही त्यांचा अपमान होत राहिला.
आणि त्यामुळे त्यांना ती भूमिका घ्यावी लागली.
संविधान बदलणं हा अपप्रचार आहे असं आपण म्हणताय, पण भाजपनेच आयोजित केलेल्या कार्यक्रमातले जे लेखक आहेत आनंद रंगनाथन, त्यांनी संविधान बदललंच पाहिजे असं मत व्यक्त केलं.
त्याला धरून हेगडेंनी पण बोललं आणि उत्तर प्रदेशच्या खासदारांनी बोललं, म्हणजे भाजपचेच जे नेते आहेत तेच वारंवार बोलतात.
हा ठीक आहे, आता कोणी आता कोणाचं तोंड आपण बंद करू शकत नाही, पण भाजपने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. जे हेगडे नावाचे कर्नाटकचे जे नेते आहेत त्यांना लोकसभेत तिकीट देणार होते, पण त्यांनी सांगितलं की चारसो पार आम्ही झालो की आम्ही संविधान बदलू. पण ही भूमिका भाजपची नाही, ही भूमिका अधिकृत भाजपची नाही. उलट आपल्याला माहीत आहे की जे श्याम पित्रोदा जे आहे ते अमेरिकेमध्ये राहतात आणि काँग्रेस पक्षाचे इंटरनॅशनल कोऑर्डिनेटर चेअरमन आहे. त्यांनी तर अशीच भूमिका मांडली होती की संविधाना संविधानामध्ये बाबासाहेबांच्या पेक्षा नेहरूंचा जास्त वाटा आहे. तर आता अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि अलीकडं त्यांनी हे मांडलेलं आहे की अमेरिकेमध्ये कायदा आहे की जे मृत्यू झाल्यानंतर जी जी वारसा प्रॉपर्टी आहे त्यामधला पंचावन्न टक्के हिस्सा सरकारला द्यावा, तर त्याचा विरोध माननीय नरेंद्र मोदी जे आमच्या एनडीएने हे केलेला आहे की अशा पद्धतीनं कष्ट करून मिळवलेली संपत्ती त्यातली अर्ध्यापेक्षा जास्त संपत्ती सरकारला द्या, हा कायदा अमेरिकेत असेल पण तो कायदा या देशामध्ये अजिबात लागू होऊ शकत नाही. त्यामुळं काँग्रेसमध्ये पण असे बोलणारे लोक आहेत. ज्यांचा गोव्याचा एक आमदार आहे, त्यांनी भूमिका अशी मांडलेली आहे की आम्हाला संविधान इथं नको म्हणून, गोव्यामध्ये संविधान लागू करण्याची आवश्यकता नाही आणि आम्हाला द्विपद्धतीचं नागरिकत्व हवं आहे. तर असे काँग्रेसमध्ये बोलणारे लोक आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की बीजेपीची अधिकृत भूमिका हीच आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. नरेंद्र मोदी यांनी नागपूरच्या सभेमध्ये स्पष्टपणे मांडलेलं आहे. अमित शहा पुन्हा पुन्हा ती भूमिका मांडतायत. पण सोशल मीडियावर त्यांच्या तोंडामध्ये जसं आता मोदीजी थापा मारतायत, आता मी मोदींच्या सोबत आहे मी असं म्हणेन का थापा मारताय, त्यामुळं जो कोणी पत्र विचारतो त्यांनी छापलंय काय मला माहीत नाही. त्यामुळं
नाही, मी नाही, मी नांदेडचा पेपर आहे माझ्याकडे.
नाही नाही ठीक आहे, नाही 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 म्हणजे अशी बातमी आली, बा बातमी कुठेतरी आली, पण
नांदेडचा पेपर
आलं होतं एवढं सगळं.
असं मी असं बोलू शकत नाही ना, थापा मारतो असं काय म्हणणार.
नाही, ते आधी मारायचे आणि आता मारणार नाहीत असं अशा पद्धतीचं वाक्य आलं
आता
हा
होतं.
असं वाक्य आहे. असं आला, यापुढे थापा मारणार नाही.
म्हणजे आधी ते थापा मारायचे, यापुढे मारणार नाहीत असं वाक्य छापण्यात आलं होतं.
नाही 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 असं आपण बोललेलो नाही, असं बोललेलो नाही आपण. हा
ठीक आहे, एक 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 सवाल आहे, इनहेरंट टैक्स का आपने भी जिक्र किया.
साहेब, एक एका
सभेच्या हे देणार आहेत, डीपीडीसी देणार, महामंडळ देणार आणि बरंच देणार असं तुम्हाला सांगितलं आणि त्याची बिनशर्त न घेता तुम्ही शर्त ठेवूनच पाठिंबा दिलाय. तर दरवेळेला तुम्हाला हे गाजर दाखवलं जातं, तर प- जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्हाला ते मिळत नाही. तर मग आता तसं झालं नसेल कशावर?
नाही, असं होणार नाही. आता त्यांनी सांगितलेलं जे आहे त्याप्रमाणे आपल्याला एकतर अ, विस्तारामध्ये आपला एक मंत्री घेऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे आम्हाला पूर्वीच. पण आमचा विस्तार होण्याच्या अगोदर अजितदादांचा विस्तार झाला, त्यामुळं तो आमचा विस्तार रखडला. त्यामुळे विस्तार होईल त्यावेळेला नक्कीच आपल्याला ती संधी मिळेल आणि आपण म्हणताय हा.
नाही दिलं तर पाठिंबा काढून घेणार? नाही दिलं तर विधानसभेच्या वेळेला पाठिंबा काढून घेणार?
नाही, नाही, त्यावेळेला मी तुम्हाला विचारतो काय करायचं.
आपने आपने सर, आपने अभी इनहेरिटेंस टैक्स का जिक्र किया, इनहेरिटेंस टैक्स का आपने अभी जिक्र किया, क्या आपकी और क्या आपकी मतलब आर पी आई की और भाजपा की राय?
एक मराठी आठवले साहेब, एक सिरियस प्रश्न आहे.
बरं, क्या?
तुम्ही मागासवर्गीयांचं नेतृत्व करता, मागासवर्गीयांचं नेतृत्व करता, आरटीई मधून मागासवर्गीयांच्या मुलाचा जे प्रवेश आहे ते सरकारनं रद्द केलेला.
कुठले कुठले?
आरटी आरटीईचे जे प्रवेश असतात खाजगी शाळेत.
खाजगी शाळा बंद केली, सरकारी शाळा जोडली.
अच्छा. नाही, खाजगी शाळा तर त्याची मला माहिती नाही. जर असं काय झालं असेल तर त्यामध्ये नक्की मी लक्ष घालेन ना. मला जे माहिती नाही, जर असं असेल तर ती बा- गोष्ट तेवढी बरोबर नाही आहे. मागासवर्गीय मुलांचा प्रवेश रोखणं ही त्यांच्यावर अन्याय करणारी गोष्ट आहे. तर सरकारचा असा काही जी आर आला असेल एज्युकेशन डिपार्टमेंटचा तर नक्की मी त्याची चौकशी करेन आणि असे प्रवेश रोखले असतील तर ते पुन्हा सुरू करण्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन.
पुण्यातील कोणती विधानसभा तुम्ही मागणार आहात विधानसभा मतदारसंघ?
जे ते देतील ते मागू देतील. नाही, इथे आपली आता इत- आप- पुणे पुण्यामधली आता एक तर आपली कॅन्टोन्मेंट जी आहे ती रिझर्व्ह सीट आहे, पण सिटिंग बी जे पीचा कॅन्डिडेट आहे. पण त्यासाठी आम्ही म- मागू. आमच्या त्या लिस्टमध्ये ज्या दहा पंधरा जागा आम्ही मागणार आहे त्यातल्या आम्हाला काय सात आठ जागा मिळतील, तर त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करू आम्ही कुठली जागा.
रा- राज ठाकरे राज ठाकरे देखील आता महायुतीमध्ये आलेले आहेत. काय बीजेपीला फायदा होईल का नाही?
नाही नाही राज ठाकरे आलेले तर मी काय करू त्याचा? नाही नाही राज ठाकरे नाही, राज ठाकरे आलेले आहेत, चांगली गोष्ट आहे.
पूर्वीची जी वक्तव्य
तर त्यांचा फायदा अनेक ठिकाणी होऊ शकतो, कारण
राज ठाकरेंनी महायुतीत येण्यास तुमचा विरोध होता, तरीही भाजपनं सोबत घेतले. तुम्हाला तुमचा जो विरोध आहे तो गांभीर्याने घेतला नाही.
नाही, अगोदर विरोध होता, पण त्यांना घेतल्यामुळं तो विरोध मावळला होता.
आठवले साहेब.
काय?
पवारांना भेटले म्हणून उमेदवारी दिली, तुम्ही भेटले नाही. तुम्ही विधानसभेला बारा जागा मागितल्या असं म्हणताय, दहा जागा जर नाही दिले तर तुम्ही पवारांची भेट घेणार का विधानसभेला?
कुणाची?
पवारांची, शरद पवारांची.
नाही नाही शरद नाही, पवार साहेबांची भेट दिल्लीमध्ये माझी नेहमीच होते. म्हणजे भेट घेणार म्हणजे पार्लमेंट चालू असताना पवार साहेबांची आणि आमची भेट दररोज आमची होते. त्यामुळे जरी आम्ही वैचारिक जरी सध्या एकत्र नसलो तरी दोस्ती म्हणून आमची दोस्ती आहे. जशी बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेबांची राजकारणात दोस्ती नसायची, पण व्यक्तिगत पातळीवर त्यांची दोस्ती असायची, त्याप्रमाणे पवार साहेबांची माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि अजून मी त्यांचे संबंध वाढवण्याचा प्रयत्न करतो, कारण भविष्य काळामध्ये आता अजितदादा आलेले आहेत, फक्त पवार साहेब राहिलेले आहेत, त्यामुळं पुढच्या काळात.
तुम्ही आता पंतप्रधानांना भटकता आत्मा म्हटल्याबद्दल टीका केली, पंतप्रधानांनी शरद पवारांवरती टीका केली भटकता आत्मा, त्याच्याकडे तुम्ही कसं?
नाही, ठीक आहे, टीका आता टीका त्यांनी केली, आता टीका केली असली तरी आता निवडणुकीचे राजकारण आहे, त्यामध्ये त्यांनी आपली भूमिका मांडली, ते काय पवार साहेबांबद्दलच मांडली होती असं नाही आहे. देशभरामध्ये असे काही लोक आहेत की ते असे त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्या पवार साहेबांकडे त्यांचा रोख होता असं अजिबात नाही आहे. पवार साहेब आणि नरेंद्र मोदी चांगले मित्र आहेत. ते शरद पवार पवार साहेबांच्या बारामतीला मोदी साहेब जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी त्यांची फार स्तुतीही केलेली आहे त्या काळामध्ये. त्यामुळं काय ते त्यांना उद्देशूनच बोललेले आहेत असं मला वाटत नाही. ते अजून देशामध्ये अनेक लोक असे आहेत की त्यांच्याबद्दल ते बोललेले असावेत असं मला वाटतं.
तीन मेला राहुल गांधींची शेवटचा तीन मेला राहुल गांधींची पुण्यामध्ये सभा होणार, तर त्यांच्या सभेमध्ये मोदींना उत्तर
शेवटचा प्रश्न. काय? नाही नाही, राहुल गांधी सभा येणार होणार आहे, पण मी येणार नाही. नाही नाही, राहुल गांधी सभा त्यांना घेण्याचा अधिकार आहे. राहुल गांधी लोकशाहीमध्ये सगळ्यांना सभा घेण्याचा अधिकार आहे, भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे राहुल गांधी आल्यानंतर ते मोदींच्या विरोधामध्ये बोलणार याची आम्हाला कल्पना आहे. ते काय बोलणार आहे आणि त्याला उत्तर काय द्यायचं आम्ही ते ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळं ते येतील, मोदींच्या विरोधामध्ये बोलतील, त्यांना तो बोलण्याचा अधिकार आहे. राहुल गांधींची त्यांना शुभेच्छा आहे, त्यांची सभा चांगली हो अशी आमची अपेक्षा आहे.
आता एखादी कविता म्हणणार आहात का त्याच्यावर राहुल गांधींच्या संदर्भात? अरे म्हणतायत राहुल गांधींच्या संदर्भात.
शिवाजी, अरे कविता नंतर एक प्रश्न होतो.
म्हणजे देशामध्ये जर मला दिसते नरेंद्र मोदींची चाहूल, देशामध्ये मला दिसते सत्तेवर येण्याची नरेंद्र मोदींची चाहूल, म्हणून पुण्यामध्ये येऊ नका तुम्ही राहुल.
वा वा.
काय होईल चित्र काय बारामतीमध्ये?
प्रशांत.
दोन्ही पवारांना आता अगदी सोसायट्यांमध्ये फिरावं लागतंय.
नाही नाही पवार विरुद्ध नाही, एक तर पवार विरुद्ध पवार हा संघर्ष व्हायला नको होता.
अजित पवार तर पंधरा दिवस आठवले साहेब, अजित पवार.
एक तर अजितदादा यांनी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी फार पूर्वीपासून अनाऊन्स केलेली होती, त्यामुळं सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी उभं राहायला नको होतं. पण आता त्यांचा मतदारसंघ तो आहे, त्या तिथं तीन वेळेला निवडून आलेले आहेत. पण बारामतीमध्ये आम्ही बारामतीचा गट जिंकू असा मला विश्वास आहे. आमच्याकडे विजय शिवतारे विरोधामध्ये होते, ते सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत.
करतो रे, करतो करतो.
आणि आमचे तीन पक्ष आणि आमचा आर पी I आणि इतर महादेव जानकरचा पक्ष आहे, बाकीचे आम्ही सगळे आहोत. त्यामुळे आम्हाला आशा आहे की ज्या वेळेला दोन हजार चौदामध्ये महादेव जानकर यांना चार साडेचार लाख मतं मिळाली होती आणि मागच्या वेळेला कांचनताई थू आपल्या कुल यांना अत्यंत चांगली मतं मिळाली होती. आता अजितदादांची मतं त्यामध्ये प्लस होत आहे. म्हणजे मागच्या वेळेला बीजेपीच्या कॅन्डिडेट म्हणून कांचनताई होत्या आणि आम्ही त्यांच्यासोबत होतोच होतो. पण आता अजितदादांची मतं, शिवतारे शिवसेनेमध्ये होते ते त्यांची मतं, यामुळे आम्हाला आशा आहे, आम्हाला अपेक्षा आहे की बारामतीची जागा जी आहे ती जागा नक्की सुनेत्रा पवार निवडून येतील अशी आपल्याला अपेक्षा आहे.
तुम्ही म्हणा.